कंक्कया महाराजांच्या जयंतीनिमित्त बीडमध्ये सामाजिक उपक्रम. राष्ट्रीय ढोर समाज संघटना व श्री हनुमान मंदिर देवस्थान कमिटीच्या वतीने संत कंक्कया महाराजाच्या जयंती बीडमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. बीडमधील ढोर गल्ली चैतन्य नगर या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला समाजातील सर्व महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या काळात समाज बांधवाकडून सर्व महापुरुषांच्या जयंत्या सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.
सर्वांना माझा नमस्कार. आजचा कार्यक्रम आपण आयोजित कशासाठी केलेला आहे, तर या लहानशा मुलांपैकी किंवा आम आमच्यामध्ये देखील एक चांगला संदेश मिळावा. संत कंक्कया महाराज कोण होते, ते त्यांनी कोणते कार्य केले, हा संदेश आपल्याला मिळावा यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष श्री वसंत नायक व उपाध्यक्ष श्री अतुल भालशंकर. सर्वप्रथम कंक्कया महाराजांचा इतिहास आपण पाहूयात. कंक्कया महाराज हे मूळचे तर कर्नाटकात होऊन गेलेले आहेत आणि यामध्ये ते ढोर जातीचे असून बसवेश्वराच्या वीरशैव पंथाची कीर्ती ऐकून तो बसव कल्याण येथे गेला व वीरशैव पंथ स्वीकारून त्याने पंथ प्रचाराचे भरीव कार्य केले.
आपल्या समाजाचे संत जे की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये आपल्या समाजाचं परिवर्तन घडावं, आपल्या समाजाच्या इच्छा आकांक्षा प्रबळ व्हाव्या आणि आपला समाज एक कुठंतरी चांगल्या परिस्थितीमध्ये राहावा यासाठी त्यांनी केलेलं कार्य श्री आपले संत कंक्कया महाराज यांना जयंतीनिमित्त सर्वांना, सर्व समाज बांधवांना, महिलांना, माझ्या समाजातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना मी शुभेच्छा देतो.
तरी आपला दरवर्षी दरवर्षी हा कार्यक्रम असाच उत्साहात साजरा व्हावा हीच माझी सगळ्यांना इच्छा आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या बीड शहराचे ढोर समाजाचे जिल्हा अध्यक्ष अतुल भालशंकर, कृष्णाजी मुने, महादेव सोनटक्के, अर्जुन भालशंकर व इतर सर्वांचेच नावं घेतली तर जास्त वेळ.
सर्वच मंडळी लहान लेक.
संघटनेच्या माध्यमातून आणि श्री हनुमान मंदिर देवस्थान कमिटीच्या वतीनं चोवीस तारखेला जी बैठक झाली ती त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की येणाऱ्या प्रत्येक महाशिवरात्रीला आपण आपले संत श्री कंकय्या महाराज यांची जयंती दरवर्षी ज्या जोमानं आज साजरी केली आहे याही पेक्षा खूप चांगल्या पद्धतीने आज तरी आपल्या समाजाचे काही समाज बांधव जेवढे उपस्थित आहेत त्यांचे तर मनापासून आभार, पण जे नाहीत त्यांनी आवर्जून पुढच्या वर्षीचं नियोजनही आपण दोन दोन महिने अगोदर करणार आहोत.
हॅलो
आणि दर महाशिवरात्रीला येणाऱ्या प्रत्येक महाशिवरात्रीला म्हणजे फेब्रुवारीमध्ये जरी आली आणि मार्चमध्ये जरी महाशिवरात्र आली तर महाशिवरात्रीला आपल्या येथे कंकय्या महाराजांची जयंती साजरी होईल.
हॅलो, हा बोला ना. यायला तिकडं. नाही नाही, इकडं बाहेर कंकाले सरकडे.
आज आपल्याकडे वेळ कमी होता, संघटनाचं थोडंफार काही गोष्टी होत्या, त्यामुळे अशा पद्धतीने आपण कार्यक्रम घेतला.
बरं.
या कार्यक्रमाला ज्या सर्व समाज बांधवांनी जो प्रतिसाद दिला, ज्या पद्धतीनं संघटनेनं आवाहन केल्यानंतर, देवस्थान कमिटीनं आवाहन केल्यानंतर जो सर्व समाज इथं एकत्र आला, हा आनंद एक अध्यक्ष म्हणून, समाजाचा एक छोटा घटक म्हणून मला शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही. एखाद्या सामाजिक कामासाठी, जयंतीसाठी हा जो समाज इतका एकवटलाय हे पाहून खरंच मनापासून आनंद झाला. स्वर्गीय भोलेनाथ मुने, गोविंद मुने आणि आपल्या समाजामधले जे काही मोठे लोकांचे काही स्वप्न असायचे ते स्वप्न आम्ही जेव्हा लहान होतो आम्हाला ते ऐकायला भेटायचे की बाबा आपलं कुणी कलेक्टर झालं पाहिजे, आपलं कुणी तलाठी झालं पाहिजे, आपलं कुणी नोकरीमध्ये गेलं पाहिजे. आपल्या समाजामधले बरेच लोक नोकरीला लागले, बरंच काही झालं, खूप चांगलं झालं, पण तो समाज आपला आता विकृत चाललाय. म्हणजे मी बाहेर कुठं गेलो, औरंगाबादला गेलो, कुठं बाहेर गेलो तर एक अशी इमेज तयार झाली की म्हणजे बीडला खूप असं बॅड बॅड पॅच तयार झाले. आणि ते एक मला जेव्हा शिकलेलो आहे एक कुठंतरी दुःख वाटतं की चला आपण जेव्हा मुंबईला जातो त्यावेळेस काय म्हणतात की बीडचे ढोरं लय बेकार. तर ही इमेज जी आहे म्हणजे तुम्हाला खाली जाऊन सांगायचं झालं तर आपल्या इथं मुली द्यायला तयार नाही. मुली आज समजा माझं लग्न झालंय, बाकीच्यांचे राहिले आहेत, पण जे मुलाला मुलगी भेटत नाही, आता तुम्ही म्हणता की माझ्या ह्याच्या भावाला भेटत नाही, माझ्या भावाचं लग्न ठरलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ते वैयक्तिक कुणी काय घेऊ नका. तर बऱ्याच लोकांना मुली भेटत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आहे की बाबा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण बोलत कोणी नाही. तर ते बोलण्यासाठीच म्हणा आपलं संघटन मजबूत करण्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाला थोड्या थोड्या हिमतीने एकत्रित यावं लागेल. जसं रतन टाटा म्हटले होते की भूतकाळी ज्या उच्च प्रतीच्या नीतिमूल्यांची रुजवणूक करून आपल्या लोकांनी कीर्ती मिळवली, त्या ढासळलेल्या मूल्यांना नवजीवन प्राप्त करून देण्याच्या एका महान कार्यामध्ये आपल्या वाट्याला आलेली भूमिका मग ती किती लहान का असेना, सतरंजी टाकायची भूमिका जरी माझ्या वाट्याला आली तर ती समाजहितासाठी आली पाहिजे. आपल्या समाजाचं, समाजामधून बाकी सगळ्या गोष्टी तर खूप.
खूप चांगलं झालं पाहिजे. त्या भूमिकेतून प्रत्येकाने काम करण्यासाठी एकत्रित आलं पाहिजे, अशी एक छोटी विनंती मी आज तुम्हाला सगळ्याच्या वतीनं करतो. आपण सर्वजण मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
या जयंतीतून काय समाजासाठी उद्देश आहे?
समाज एकत्र यावा, समाजातील जे लहान लहान लेकरं आहेत त्यांना साधू संतांची माहिती मिळावी, त्यांचा इतिहास कळावा. इतिहास जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत इतिहास घडत नाही, त्यामुळे इतिहास कळवणं हा फार गर काळाची गरज आहे.
महाराज यांची जयंती सुवरवाडा हनुमान मंदिर या ठिकाणी साजरी करण्यात आली. या जयंतीच्या अनुषंगाने समाजामध्ये संघटन निर्माण व्हावं, सगळ्यांना एकत्र यावं आणि त्यांची उन्नती कशी वाढावी, म्हणजे लहान मुलं आणि तरुण मंडळी हे वेगळ्या या जयंतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे आदर्श घेऊन त्याप्रमाणे शिक्षणाच्या धारेमध्ये कसे येते या उद्देशाने ही संत कंकाया महाराजाची जयंती आज आमच्या समाजाच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने ही साजरी करण्यात आलेली आहे. तरी मी या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि.
तुम्ही काय समाजासाठी संदेश देणार आहात?
आज जी जयंती साजरी झाली ती जयंती आम्हाला आजपर्यंत साजरी करण्यात आलेली नव्हती, तरी आज या युवा पिढीने आमच्यासाठी आणि महिलांसाठी आणि विद्यार्थीसाठी ही जी जयंती साजरी केली ही एक म्हणजे पुढं पुढच्या काळामध्ये त्यांना जास्त जास्त प्रोत्साहन मिळण्यासाठी ही एक चांगली कृती करण्यात आलेली आहे. आणि यामधून म्हणजे माझ्यासारख्या घरेलू म्हणजे जी घरात राहणारी महिला आहे त्यांच्यासाठी प्रेरणा आहे आणि या प्रेरणेतूनच आम्ही पुढं चालून जे काय आहे ते यांच्यासोबत राहून आम्ही सुद्धा यांना साथ देऊन आम्ही हे कार्यक्रम पुढं चालवीत राहणार. ही आमची आमच्या सगळ्या बंदीभावांच्यासाठी आमच्याकडून त्यांना प्रेरणा ही एवढीच माझ्याकडून. आणि माझी जी आनंदाची व्यक्तता आहे या कार्यक्रमातून मला इतका आनंद झाला आहे की माझ्या पूर्ण विद्यार्थ्यांना, समजा मुलं असो कोणी असो, मी माझ्या वैयक्तिक मुलांसाठी सुद्धा मला ही एक प्रेरणा मिळाली, यासाठी मी यांचे खूप आभारी आहे.
आज जयंती साजरी झाली तुमची, तर या जयंतीतून काय समाजासाठी उद्देश आहे?
समाज संघटनेचं एकत्रीकरण आहे, समाजाला सगळं धरून चाल चाललं आहे. लहान लहान लेकराला वह्या पुस्तक वाटप कार्यक्रम समाप्त झाला.
ढोर समाज संघटना येथे बीड येथे आज वीरशैव कंकया महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. तर या जयंतीचा उद्देश हेच होता की आमचा सर्व समाज बांधव एकत्र यावा, सगळे सगळ्या समाजाचे विचाराची देवाणघेवाण व्हावी आणि जो आपला भावी भावी पिढी आहे समाजाची त्यांना त्याचा इतिहास माहिती व्हावा की बा कंकया महाराज हे कोण होते, त्यांनी समाजासाठी काय केलं आणि त्याची प्रेरणा प्रेरणा घेऊन हे मुलं जे आहेत.
ते पुढं त्यां त्यांचं भविष्य घडवतील आणि त्यांना आपला समाज कसा आहे आणि पुढं चालून आपल्याला काय करायला पाहिजे आणि समाजासाठी सुद्धा आपण काहीतरी देणं आहोत, हे याचा उद्देश आहे.
राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या राष्ट्रीय जिल्हा अध्यक्ष श्री अतुलजी भालशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड येथे वीरशैव कक्कय्या महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्त मी आपल्या पूर्ण समाजास असा संदेश देऊ इच्छितो की पूर्ण भारतवर्षामध्ये जिथं आपला ढोर समाज विखुरलेला आहे, त्यांनी एकत्र येऊन संत वीरशैव संत कंकय्या महाराज यांची जयंती साजरी करून आपल्या येणाऱ्या पिढीला आपल्या कशा पद्धतीने आपल्या उज्ज्वल भविष्य निर्माण करायचं आहे, याचं संघटन कशा पद्धतीने निर्माण करायचं आहे, यांना मार्गदर्शन आणि जयंती साजरी करून सर्वांना एकत्रित शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूल मंत्र रुजवण्यासाठी मी सर्वांना आ, आ, म्हणजे उत्प्रेरित करण्यासाठी सांगत आहे. धन्यवाद.
संत कंक्कया महाराजांची जयंती इथं ढोरवाड्यामध्ये जयंती स्थापन झाली. दरवर्षी प्र प्रमाणे होत राहील. याच्या पुढेही आपण चांगल्या घेण्याच्या प्रयत्नात आहोत. सर्व समाज बांधव चांगल्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
इथे सगळे आमचे बांधव, समाज बांधव हे एकत्रित आले. मला खूप आनंद झाला की बाबा हे असे कधीच आमचे एवढे समाज बांधव एकत्रित आत्तापर्यंत आले नाही आणि मी बघितले पण नाही. मला खूप आनंद झाला की आज सम जयंती साजरी केली. यापुढे बी अशी जयंती यांनी साजरी करावी आणि मुलांमध्ये जे त्यांनी त्यांना शाळेतलं साहित्य वगैरे वाटप केलं की लेक मुलांमध्ये असंच शाळा शिकण्याचं प्रोत्साहन निर्माण होतं शाळे त्यांना. तर असंच समाज बांधवांनी एकत्रित येऊन मुलांमध्ये असं काहीतरी करावं की मुलांना शिकण्याची इच्छा मनामध्ये जागृत व्हावी. आणि असंच मी विनंती करते की समाज बांधवांना, सगळ्या बहीण भावांना की असंच यापुढे बी तुम्ही असंच जयंती साजरी करा आणि आपल्या समाजाला पुढे न्या, जास्त एकत्रित यावं म्हणून. धन्यवाद.